नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना सध्याचा जो प्रश्न आहे हा खूप जास्त प्रमाणात सतावतोय आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी हीच कमेंट केली की सध्याच्या कालावधीमध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये शक्यतो कोबी आणि फ्लावर ही लागवड करायची, मग ही लागवड करावी का? तर कोबी किंवा फ्लावर हा जानेवारी महिन्यामध्ये लागवड करणं किती फायदेशीर ठरेल आणि ठरू शकतं का, याच्याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कोबी आणि फ्लावर ही दोन पिकं अशी आहेत की जी शेतकऱ्यांकडून जास्त प्रमाणात घेतली जातात, म्हणजे इतर भाजीपाल्याच्या तुलनेत त्यांची मागणी कमी आणि त्यांचा पुरवठा हा जास्त राहतो आणि ज्या कालावधीमध्ये त्यांचा पुरवठा हा कमी होतो अशा वेळेसच त्यांचा रेट उचलतो. असं काही नाही आहे की सीझनेबल काही एक ठराविक वेळ असते की ज्या वेळेमध्ये कोबी फ्लावरचा रेट वाढतो. फ्लावर एक वेळ रेट वाढतो पण कोबी जास्तीत जास्त आपल्याला वाढलेला दिसत नाही. मग यामुळं काय होतं की शेतकरी तर खर्च करतोय, पीक वाढवतोय, पण रेट हा मिळत नाही आहे. मग अशा परिस्थितीत नेमकं करायचं काय किंवा कोणता कालावधी आपण निवडला पाहिजे, तर याच्याबद्दलच मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर सगळ्यात पहिलं, तुम्हाला जर कोबी आणि फ्लावर हा लागवड करायचाच असेल तर तो तुम्ही मिश्र शेतीमध्ये करा. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे ऊस आहे अशा शेतकऱ्यांनी ऊस तुटल्यानंतर किंवा ऊस लावल्या लावल्याच तुम्ही कोबी आणि फ्लावर या दोन्हींचे उत्पादन घेऊ शकता. ऊसामध्ये कोबी आणि फ्लावर हे अतिशय चांगले येतात, इतर किडींचा प्रादुर्भाव हा ऊसामुळे कमी राहतो आणि तुम्हाला नियोजन पण व्यवस्थित करता येतं, खतांचं म्हणा, स्प्रेचं म्हणा, किंवा ऊसामुळं पाणीसुद्धा व्यवस्थित वेळेवर जातं आणि परिणामी तुमचं पीकसुद्धा चांगलं येतं. आणि विशेष म्हणजे ऑलरेडी ऊस असल्यामुळं किंवा कोणतंही पीक असल्यामुळं तुम्हाला पिकांवरचा जे खर्च आहे हा खर्च तुम्हाला खूप कमी येतो आणि मग त्यावेळेस तुम्हाला 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये जरी रेट मिळाला, अगदी कमीत कमी जरी रेट मिळाला तरी आंतरपीकमध्ये जे पीक तुम्ही केलं आहे म्हणजेच कोबी किंवा फ्लावर, तर या पिकांमध्ये तुम्हाला जो काही रेट मिळतो हा तुम्हाला परवडतो आणि मुख्य पीक जे आहे तर ते आपल्या बाजूलाच राहतं. आता या उलट ज्या शेतकऱ्यांना फक्त प्लेन पीक करायचं आहे पण कधी करायचं आहे याची थोडीशी शंका आहे, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं की ज्यावेळेस मार्केट जे आहे पूर्ण मंदीमध्ये येते, म्हणजे एकदमच रेट पडतोय, तर अशा कालावधीमध्ये थोड्या प्रमाणात लागवड करायची. त्याच्यानंतर साधारणतः 20 दिवसानंतर पुन्हा थोड्याफार प्रमाणात लागवड करायची. म्हणजे जर तुमचं नियोजन असेल 1 एकरचं तर याच्यामध्ये तुम्हाला 10 गुंठे जी आहे ही त्याच कालावधीमध्ये करायची. त्याच्यानंतर 15 दिवसांनी परत 10 गुंठे करायचे, परत 15 ते 20 दिवसांचा गॅप द्यायचा आहे आणि परत 10 गुंठे लागवड करायची. ही लागवड जी आहे टप्प्याटप्प्याची लागवड, ही टप्प्याटप्प्याची लागवड तुमच्या फायद्याची ठरणार आहे. कारण काय होतं की कधी कधी रेट जर पडले तर ते 1 महिनाही राहू शकतात किंवा 15 दिवसही राहू शकतात. मग त्यामुळे जर तुम्ही 4 पट्ट्यामध्ये जर लागवड केली किंवा 4 टप्प्यामध्ये जर लागवड केली तर याचा फायदासुद्धा आपल्यालाच होणार आहे. कारण मार्केट जे आहे नेहमी व्होलेटाईल होतं, कमी जास्त हे चालूच राहतं आणि भाजीपाला असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला रोजचा भाव जो आहे हा कमी जास्त झालेला पाहायला मिळेल. त्याच्यामुळं आपल्याला लागवड करताना टप्प्याटप्प्याने लागवड करायची. आता तिसरा जो टप्पा आहे किंवा तिसरी जी तिसरा जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की तो म्हणजे एक्झॅक्ट मार्केट. तर आता तुम्ही जर उन्हाळ्याचा अभ्यास करत असाल किंवा उन्हाळ्यामध्ये लागवड जर करत असाल तर नेहमी लक्षात घ्या, एप्रिलमधली जी लागवड आहे, कोणताही भाजीपाला तुम्हाला स्ट्रॉंग झोनमध्ये घेऊन जातो जूनच्या महिन्यामध्ये. आणि जून महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा माल निघतो तो जवळपास चांगल्याच रेटमध्ये जातो. कारण मार्च, एप्रिल, मे आणि जून या 4 महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणचं किंवा बऱ्याच भागातलं पाणी जे आहे पूर्णपणे कमी होतं. आमचा भाग तर असा आहे की जिथं जानेवारीमध्ये सुद्धा पाणी राहत नाही, म्हणजे अशी परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कोबी फ्लावर करायचा आहे तर तुम्ही टप्प्याटप्प्यानेच करा आणि तुम्हाला चांगला रेट जर घ्यायचा असेल तर साधारणतः मार्च महिना तुम्ही निवडू शकता. फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल आणि मे हे 4 महिने जे आहेत या 4 महिन्यामध्ये तुम्ही रिस्क 100% घेऊ शकता. चांगल्या प्रकारे रेट उचलतो आणि या कालावधीमध्ये किडींचा प्रादुर्भाव जो आहे हा सुद्धा कमी राहतो. परिणामी तुमचा स्प्रेचं नियोजन जे आहे किंवा स्प्रेचा खर्च जो आहे हा सुद्धा कमी राहतो आणि परिणामी मग तुम्हाला रेटसुद्धा परवडतो. आता इतर नियोजनसुद्धा मी सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही नैसर्गिक sheti करूनसुद्धा तुमचं पीक वाढवू शकता, तर तो सुद्धा तुम्ही ट्राय करायला पाहिजे. उन्हाळा असेल, हिवाळा असेल किंवा पावसाळा असेल, याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात रिझल्ट मिळेल आणि उत्पादनसुद्धा पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अशी कोणती पिकं आहेत की जी जानेवारीमध्ये घ्यायची आहेत पण तुम्हाला त्याचा अंदाज नाही आहे किंवा लागवड करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे याच्यासंबंधी जर तुम्हाला गायडन्स पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि पीक कोणतं आहे ते पण नक्की सांगा. तसेच ढेमसे लागवड सध्या चालू आहे, तर ज्या शेतकऱ्यांना करायची आहे त्यांनी ढेमसे लागवड नक्की करा. रेट बऱ्यापैकी राहतील, खूप जास्त राहणार नाही आहेत, कारण लागवडसुद्धा तेवढ्या प्रमाणात आहे. पण एक ढेमसे लागवड जी आहे चांगला प्रॉफिट तुम्हाला देऊन जाईल आणि पुण्यासारखं ना किंवा नाशिकसारखं मार्केट जे आहे अतिशय चांगलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना जवळ असेल मोठं मार्केट त्या शेतकऱ्यांनी नक्कीच या पिकाची लागवड करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.